सेन जय सेवालाल. हम जारेचा नागरतास जगदंबा देवी नागरतास, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. रस्ता ते हमें एक नदी दिसाई. तुम देख सको तो ही नदी रस्ता ते एक नदी लागच. ए नदी हम शूट लिए, फोटो वगैरे काढे आणि लगेच जावा नागरतास जगदंबा देवी कन. इथं श्री जगदंबा देवी संस्थान नागरतास, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. तुम देख सको तो मंदिर अति निसर्गरम्य वातावरण, हॉल देख देखे लायक असो मंदिर छ. आणि आता शाळा कॉलेजेस जे विद्यार्थी वर्ग, स्टुडंट, शिक्षक आता दर्शन करेन आवच. आणि तमेन बी जर ये जागे पाय म्हणू तो तमेन एरो ॲड्रेस मग डिस्क्रिप्शन बॉक्स नक दूजू. आणि एर नंतर हम जारेचा आप घर. सेन जय सेवालाल. भेटापाच एर नंतर नवीन व्हिडिओ में.